निवडणूकमध्ये काय कोणती पार्टीला तुम्ही समर्थन करणार आहे की पुढची भूमिका काय राहील तुमची?
नाही, राजकारण आपला मार्गच नाही. आपण पहिल्यापासूनच ते सांगतो. एखाद्या मंत्र्यानं, गृहमंत्र्यानं किंवा सरकारनं जाणून बुजून अन्याय केला म्हणजे काय मी त्याच्यावर आगपाखड करणार नाही किंवा मग भूमिका घेईल असं नाही. राजकारण माझा मार्ग नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय मात्र तुम्हाला सुट्टी नाही. आणि मराठा आहे शेवटी सगळ्यात मोठा समुदाय आहे राज्यातला, ते काही निर्णय घेऊ शकतात. ते यावेळेस मराठा समाज शक्ती दाखवू शकतो. तुम्हाला जर ओबीसीच्या मताची गरज आहे आणि मराठ्यांच्या नाही, तर मराठ्यांच्या मताची काय गरज आहे? मराठा ही शक्ती दाखवू शकतो. आमच्या मताची बी किती किंमत आहे मराठा समाज दाखवून देऊ शकतो.
तुम्ही मराठा समाजाचे लोकांना हे पण म्हटलेलं होतं की इलेक्शनमध्ये तुम्ही उभे राहा.
नाही नाही, तो तो आपला आपला मार्गच नाही आहे.
100-100.
तो समाजाचा निर्णय तो समाजाने घेतलेला आहे. समाजाचा निर्णय तो समाज कितीही भरू शकतो. आता तर ऐकायला येतं 12-12 आणि 13-13 हजार एका एका मतदारसंघात मराठा समाज फॉर्म भरणार. ते मराठा समाजाचा निर्णय. मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. मी मुलगा म्हणून फक्त निमित्त म्हणून काम करतो आहे. मात्र एक खरं आहे, जर यांना ओबीसीच्या मताची भीती वाटत असली तर इथून पुढं मराठ्यांच्यासुद्धा मताची भीती वाटली पाहिजे. कारण स्वतःच्या लेकरांना न्याय द्यायचा असला तर आपल्या मताची भीती वाटली पाहिजे. हे मराठा समाजानं समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. परंतु माझा मार्ग मात्र राजकारण नाही आहे, त्याबद्दल मी कोणता निर्णय घेणारही नाही आहे, करणार पण नाही काही. पण आरक्षण घेतल्याशिवाय यांना मात्र मी सुट्टी देत नाही. ज्या थराला जायची वेळ येईल त्याच्यात. आणि आम्ही सगळ्यांना तयारी दाखवलेली आहे सगळ्यांनी. मी कुटुंबालासुद्धा सांगितलेलं आहे माझ्या की ह्या कधी अटक होऊ शकते, काय होऊ शकतं, काही टेन्शन नाही घ्यायचं कोणीच, कारण समाजासाठी अटक होतो आहे. सरळ सरळ समाजासाठी झालो आहे मी, त्यामुळे त्यात दुःख मानण्याचं काही कारणच नाही. समाजाच्या न्यायासाठी मला अटक करणार असले तर कुटुंब उलट माझ्या पाठीशी म्हणा किंवा समाजाच्या पाठीशी राहणारच आहे. कारण समाजासाठी अटक झालो आहे ना, त्यात काय दुःख व्यक्त करण्यासाठी. आणि मी वेत नाही समाजाला सांगतो, अरे अटक करू दे यांना, नाही त्यांची कोणची यासाठी असू द्या काय असू द्या, कशाला सामोरं जायची हिंमत आहे माझ्या.